नमस्कार शेतकरी मित्रांनो, एप्रिल मे महिन्यात झालेल्या ativrushti nuksan bharpai अंतर्गत 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेच्या अंतर्गत नुकसान भरपाई मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई मिळावी म्हणून ही योजना राबवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे? तर या योजनेत 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. संभाजीनगर, नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, जळगाव, बीड आणि अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या नुकसानीची माहिती नोंदवली होती, त्याची भरपाई करण्यासाठी ही योजना राबवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना मिळणारी भरपाईची रक्कम त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणावर अवलंबून असेल. प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या नुकसानीच्या अंदाजावरून भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी योग्य माहिती भरून दिली असल्याची खात्री करावी. शासनाने ही योजना पारदर्शक ठेवण्यासाठी विशेष उपाययोजना केल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य त्या रकमेची भरपाई मिळेल. शेतकरी मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. यामुळे त्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीपासून संरक्षण मिळेल, तसेच त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. शेतकऱ्यांनी आपली माहिती वेळेत भरून द्यावी, यामुळे त्यांना त्वरित लाभ मिळेल. शेतकऱ्यांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केले आहे. त्यांच्या मते ही योजना शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण मिळणार आहे.